राम राम मंडळी, आज मी बनाई राहिनू कळणानी भाकर. तर काय कर, 1 किलो दादर लिधी, पाव किलो उडीद लिधात आखा काळावाला आणि 1 चमचा त्यांना मग मेथी दाणा, 1 चमचा जिरं टाक आणि गिरणीमधून भाकरीनं पीठसाठी हाई दळी आण. पीठ लेवानं दोन भाकरीसाठी ताटमा, त्यांना मग चवपुरतं मीठ टाकानं, थोडं थोडं पाणी टाकीसन हाई पीठ चांगलं भिजी लेवानं म्हणजे मळी लेवानं चांगलं रगडी रुगडीसन आणि दोन गोळा यांना तयार कराना आणि ताटवर सुक्कं पीठ टाकानं आणि भाकर चांगली थापी लेवानी, आवडीप्रमाणे जाड बारीक थापी लेवानी. तवा चांगला गरम व्हायले शे. आते भाकर टाकानी तेनावर खालनी बाजू आठे तवावर वर यावाले पाहिजे आणि तेले आते आपण पाणी लाई लेवानं मस्त. पाणी सुकणं का भाकर अशी मस्त उलथी लेवानी आणि खाले डाग पडेपर्यंत शेकानी. आणि आते तुम्ही तवावर भाकरी शेका, नाही तर डायरेक्ट गॅसवर शेका. मी गॅसवर शेकी राहिनू. मस्त अशी फुगस ती, चांगली फुली येस आणि मस्त लागस खावाले ठेचा बरोबर, नाही तर लाल चटणीसोबत तिकडे जळगावमा खातस. तुम्ही करी देखा, खाई देखा आणि चॅनलला तेवढं जाता आता सबस्क्राईब करा मग. धन्यवाद.